नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा. हा ब्लॉग त्या दादासाई ताईसाठी आहे की त्यांनी मला कमेंट केले तर की व्हिडिओ करणं बंद कर, काम कर, चार लोकांचे भांडे घास, घरात काय राहतेस तू, कामधंदा कर, असे म्हणताना थोडेसे वाईट पण कमेंट केले तर की काय घरात बसून खातीस असं तसं मला बोलले. ते इंग्लिशमध्ये त्यांनी नवऱ्याने मला वाचून दाखवले, ते कमेंट मी डिलीट केले. तर त्यांना मला सांगायचे की दादा ताई जे तुम्ही कोणी आहात ना, ते कमेंट केले होते की तुमच्या चॅनलवर तुमचं इंग्लिशचं नाव आहे, मला नाही समजलं की तुम्ही ताई आहात की दादा आहात, पण तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा आणि नंतर सांगा की मी काम केले की नाही केले. तर थोडासा मोठा होणार व्हिडिओ, पण तुम्ही नक्कीच बघा. म्हणजे कसं बार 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 तुम्हाला रिप्लाय देणं या तुम्हाला सांगणं हे थोडंसं मला त्रास होतो ह्या गोष्टीचा, नाही का. पहिला हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, नंतर तुम्ही कमेंट करू शकता मग की ताई काम कर, हे कर, ते कर. हां, पण तुम्ही हे पहिले व्हिडिओ बघा. बघा, पहिले मी नांदेडमध्ये होते राहायला. नांदेडमध्ये आमची खूप वाईट परिस्थिती होती. तुमच्या दाजीला 600 रुपये काय हप्ता होता आणि आम्ही, तुम्हाला विश्वास नाही बसणार, फक्त आम्ही पोहा करून खायचं, का की एवढी परिस्थिती खराब होती ना, आम्हाला राशन भरायला सुद्धा आमच्याकडे पैसे राहायचे नाही, एवढी परिस्थिती खराब होती. तर माझे जे वडील होते का, त्यांना लकवा मारला होता, 1.5 वर्ष काय लकवा मारला होता आणि ते त्यांनी आम्हाला सोडून गेले. मग मग त्या टायमाला बहीण आणि बहिणीची सासू आली होती. तर मग बाबा आम्हाला सोडून गेले, बाबाचं सर्व झालं असं 10 दिवस झाले. मग अक्का आणि अक्काची सासू इकडे येत होत्या. तर आईनं सांगितलं की सीमाची लई परिस्थिती खराब झाली, खायला प्यायला भेटणार गेले, पुढे चालून कसं होईन असं तसं बोलले. तर आका बोलली की तू मुंबईला ये, तुला घरकाम शोधून देते आणि डिपॉझिटला पैसे वगैरे काहीतरी घेऊन ये असं. तर मी म्हणलं बरं येते म्हणलं मी असं. तर मग मी काय केलं, इथं जे आमच्याकडे जे काय वस्तू होत्या ना, जसं त्यांनी फ्रीज नाही, कूलर होतं, म्हणजे तुमचे दाजी कामाला होते ना कपाटाच्या कूलरच्या कामामध्ये, तर तिथून सस्त्यामध्ये फायबरचं एक कूलर आणलं होतं. ते कूलर आणि नंदची एक शेगडी होती, सिलेंडर होतं, ते काय केलं नवऱ्याने विकलं आणि त्याचे किती 4,500 रुपये काय आम्हाला भेटले होते त्या दोन वस्तूचे. आणि आईनं 15,000 रुपये मला डिपॉझिटला दिले होते. आई बाजारी खायची तर जमा करून करून 15,000 जमा केली होती, तर तिनं मला डिपॉझिटला पैसे दिले. तर तुमची दाजी काही सोबत आली नाही. नंतर 6 महिन्याच्या बाद तुमचे दाजी आले. मग मी, माझी आई, माझा छोटा भाऊ, बहिणीचा मुलगा आणि आशी दिव्या, आम्ही असं करून आम्ही एवढे जण मुंबईला आल्या. मुंबईला आल्याच्या बाद एक रूम बघितली, आकानं रूम बघून दिली. 4,000 रुपये भाडं होतं, लाईट बिल पाणी बिल त्याच्यातच होतं सगळं.
मग पसारा वगैरे लावला, सगळा हे केला. त्याच रात्री मी आकासंग कामाला गेले, घर कामाला, तिची मदत केली भांडे घासायला. दुसऱ्या दिवशी आकार मला काम लावलं 6,000च्या पगारावर घरकाम. सकाळी 9ला जायचं, संध्याकाळी 6ला यायचं असं. तर ते जैन होते का, त्यांच्या घरामध्ये कामाला लावलं होतं मला. तर त्या लोकांनी मला माझ्याकडून एवढं काम काढून घेतलं ना, ह्या अशा भीती असतात ना, भीती सगळ्या घासून घेतल्या मला. हॉल, किचन, 2 रूमा होत्या आणि मोठं हॉल होतं, किचन होतं. मला एका दिवसामध्ये त्यांनी एवढी दिवाळी काढली ना, मला ना असं रात्री थंडी ताप आली आणि एकदम अंग भरून. तुम्हाला माहिती आहे, आपण स्वतः घरातली साफसफाई केल्याच्या बाद आपल्याला कणकणी येते, येते की नाही? तर मला सवय नव्हती काम करायची, तर मला लय त्रास झाला, तरी पण मी दुसऱ्या दिवशी कामाला गेले. असं करता करता मला 15 दिवस झाले आणि मग मी राताचेही कामं सुरुवात केली. राताचे भांडे घासायचे. सकाळी 9ला जायची, संध्याकाळी 6ला यायची, जेवण वगैरे बनवायची आणि रात्री 8ला जायचे कामाला भांडे घासायला, संध्याकाळी 11 साडेअकराला यायची. आणि जे राताचे भांडे घासून त्या लोकांनी जे उरलेलं सुरलेलं त्यांचं जेवण असते ना, ते घेऊन यायची आणि पोरांना द्यायची खायला. तर बहिणी माझे दिवे असे दिवे आहेत ना, त्यांना शाळा टाकली होती आल्या आल्या, म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये टाकलं होतं. बहिणीचे दोन मुली होत्या, ती पण शाळामध्ये तिथं होत्या जायच्या. अजून जे माझा बहिणीचा मुलगा होता का, जाऊन मेली होती माझी बहीण, तिचा मुलगा म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा अशी दिव्याला रोज शाळेत घेऊन जायचा, रोज घेऊन यायचा आणि त्यांना जेवण वगैरे द्यायचा, त्यांना आंघोळ वगैरे घालायचा, असं तो करायचा. आणि छोटा भाऊ कामाला जायचा, तो पण घरामध्ये थोडीफार मला मदत करायचा. आणि तुमचे दाजी होते नांदेडलाच, का की इकडं आल्याच्या बाद त्यांना काही काम नव्हतं, काय नव्हतं, तुम्ही तिथंच काम करा म्हणलं होतं. असं करता करता 6 महिने झालं. 6 महिन्यामध्ये मी TV घेतली छोटीशी सेकंड हँड 3,000ची TV घेतली, गॅस घेतला मी, मग त्याने ब्लॅकमध्ये गॅस घेतला. अजून काय घेतलं, थोडेफार भांडे घेतले, माझ्या भाभीनं काय मला भांडे दिली. असं करता करता माझा संसार मी उभा केला. नंतर तुमच्या दाजीला मी इकडं बोलून घेतले. तुमचे दाजी आले, 1.5 महिना घरी बसून होते, त्यांना काम लागत नव्हतं. एक काम होतं जैन मंदिरमध्ये, पण तिथं लसूण कांदा खाऊन जायचं अलाउड नव्हतं. आपण मराठी लोक तर आपल्याला लसूण कांदे मटण हे तर जमतेच, तुम्हाला माहीतच आहे. मग ते बोलले की नको म्हणले, आपल्याला सवय आहे मटण फिटण खायची, तर तिथं नको बोलले. मग त्यांच्या मित्राच्या ओळखीनं गॅसच्या याच्यामध्ये त्यांना काम लागलं. तर तुमच्या दाजीला 200 रुपये काय रोज होते एका दिवसाचे गॅस उचलल्यानं. तर तुमचे दाजी कामून यायचे ना, तर मोरीत बसायचे असे, का की त्यांचे पायाच्या फेंडऱ्या असतात ना, एवढे सुजलं होतं. 15 दिवस त्यांना त्रास झाला सिलेंडर उचलू उचलू, सवय नाही काय नाही काम करायची जडोजड.
तर असे 2-3 दिवस तर रडलेच. म्हणले हिम्मत हारणार तर नाही, म्हणले हेच काम करेन म्हणले मी. असं आमच्या नवरा बायकोला लय त्रास झाला पहिल्यांदा, आम्ही हिम्मत नाही हारले. असं करता करता 1-1.5 वर्ष झालं. मग मी घरकामं सोडून टाकले, जेवणाचे कामं पकडले मी, जेवणाचे कामं पकडले. आणि तुम्हाला सांगते, त्या घरकामामध्ये सगळंच काम आलं, जसं कपडे, भांडे, लादी, बाथरूम, हे सगळंच काम आलं. मग मी हे सगळंच काम केले दादा ताई, माहीत आहे का. मला कामाची लाज वाटत नाही, काम करायला मी कधीच लाजत नाही. काम कोणचं असू द्या, मी काम करते. इमानदारीनं कमवायचं, इमानदारीनं राहायचं. माझ्या आईबापानं मला हे शिकवलंय, म्हणून मी कामाची लाज कधीच धरत नाही. तर मी असं संसार उभा केला, जेवणाचे कामं पकडले, असे जमा करत करत साईडला मी 3000 रुपये साईडला टाकायची. टाकता टाकता 1.5 लाख रुपये जमा केले. तीच रूम हाय डिपॉझिटनं घेतली, भाडं पण द्यायची गरज नाही पडली, काहीच नाही. असं करता करता थोडेफार पैसे जमा झाले. त्याच्यामध्येच पोरीला TB झाली, घरामध्ये TB झाली, तिच्या छातीत पाणी झालं. 1-1.5 वर्ष दवाखाने केले, ही जेवणच करत नाही, का करत नाही. तिच्या पाठीमागं 1.5-2 वर्ष लागले दिव्याच्या पाठीमागं. तिला आम्ही दिवीच म्हणतात सगळेजण लाडानं. दिव्याच्या पाठीमागं 1.5-2 वर्ष पाठीमागं लागले. दवाखान्यात इकडं बोलवा, तिकडं बोलवा, इथे हे करा, ते करा. त्याच्यासाठी माझे 2-3 कामं सुटून गेले. मग मी फक्त राताचेच कामं करायला लागले, दिवसाचे कामं नाही. का की दिवसाचे म्युन्सिपाल्टीचे राजेवाडी तुम्हाला माहिती असणार, तिकडं जावं लागत होतं मला दवाखान्याला राजेवाडीमध्ये. मग तिच्या छातीतलं पाणी काढलं, तिला गोळ्या दिल्या, ती चांगली झाली. मग चांगली झाली, लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडल्याच्या बाद तुम्हाला माहिती आहे, लॉकडाऊन पडल्याच्या बाद सगळ्यालाच घरी बसलं होतं, कोणालाच कामाला नाही जायचं होतं, अलाउडच नव्हतं बायकांना, बिल्डिंगमध्ये एंट्रीच नव्हती. त्याच्यासाठी माझे कामं सुटले, तिथून मी रूम खाली केली आणि इथं आले ह्यासाठी. तर दादा ताई तुम्हाला समजलं असन की मी कामधंदा केले, फक्त काही प्रॉब्लेममुळं मी घरी राहिले. दिव्या बिमार पडली होती म्हणून माझे 2-3 कामं सुटले. मी आताही तिकडे गेल्या मला काम लागते, पण मला इथून खूप दूर पडतं म्हणून मी जात नाही. पण मी आता स्वतःचा बिझनेस टाकणार आहे. किती दिवस लोकांच्या घरी भांडे कपडे करू. माझ्या टॅलेंट आहे, मी पाणीपुरी खूप मस्त बनवते, अंडापाव खूप मस्त बनवते, भाजी भाकरी हे खूप छान बनवते मी. तर मी स्वतःचं काहीतरी टाकणार आहे. स्वतःचं टाकलं तरच पुढे तरी काय त्यांनी काहीतरी चार पैसे येणार नाही का. लोकांच्या घरी काय कशाला करायला जाऊ असं वाटते.
तुम्हाला विश्वास येणार नाही, <laughs> लोकांचे बाथरूम घासलेत मी. मला कसं वाटलं असन, तरी पण लेकरा बाळाकडे बघून मला मला कष्ट करायचे होते, माझा संसार मला उभा करायचा होता, माहीत आहे का? कधी पण ना हे तुम्ही जे रील वगैरे बघता ना, असं नका समजू की मी घमंडी आहे, मी अशी आहे तशी आहे. लय गरिबी बघितली, लय अनुभव बघितलेत मी, माहिती आहे का? आणि मी कामाला लाजणारी बाई नाही आहे. मी प्रत्येक काम करेन, फक्त दुसरं कोणतंही काम घाणेरडं करू शकत नाही. इमानदारीनं राहायचं, कोणाचा एक रुपया डुबवायचं नाही, हे मला एवढं समजते. त्यासाठी कमेंट थोडं विचार करून करत राहा. वाईट वाटतं की तुम्हाला माझं काही माहिती नाही फ्युचर माझं, तर तुम्ही अशी कमेंट करत जाऊ नका. तर मी लवकरच हे रूम खाली केल्याच्या बाद मी स्वतःचं काहीतरी टाकणार आहे आणि ह्याच चॅनलवर तुम्हाला बघायला भेटणार की मी पुढचा बिझनेस काय करणार काय नाही, नाही का? फक्त इथून खाली करू द्या मला फक्त. तर चला बाय, काळजी घ्या. माझ्या बोलण्याचा काही राग येऊ देऊ नका प्लीज, कारण की मी खूप गरीब परिस्थिती बघितली आहे, खूप अनुभव बघितले. तर असं नाही की मी आयतं बसून खाल्ले या कुणाला डुबून खाल्ले काय, असं अजिबात नाही. थोडंसं वाईट वाटतं ना की आपण एवढं काय भोगलो आणि तुम्ही अशी कमेंट करता, तर दुःख तर वाटणारच ना. <laughs> तर चला बाय, काळजी घ्या आणि तुमचा सपोर्ट मला असंच असू द्या. चला बाय.